नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील निघोदा गावातील भूमिपुत्र सुनील गाडेकर यांनी गावासाठी रुग्णवाहिका भेट दिली आहे. या रुग्णवाहिकेचे लोकार्पण राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते शनिवारी करण्यात आलं. सुनील गाडेकर यांनी आयडिया इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या CSR फंडातून निधोना ग्रामपंचायतीला रुग्णवाहिका भेट दिली आहे. याप्रसंगी आमदार अनुराधा चव्हाण, भाजप जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, जिल्हा सरचिटणीस ऐश्वर्या अभिषेक पा गाडेकर, तालुकाध्यक्ष सांडू जाधव, बाजार समितीचे सभापती डॉक्टर राधाकिशन पठाडे, मंगलताई वाहेगावकर, जितेंद्र जयस्वाल, शिवाजी पाथरीकर, संजय त्रिभुवन, सर्जेराव मेटे यांच्यासह आयडिया इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिकचे संचालक सुनील गाडेकर, सुभाष सारडा, रवी सिंग, गोपाल महाजन, सुरेश मते, सरपंच सुमनताई राऊतराय, उपसरपंच सुभाष राऊतराय, चेअरमॅन अशोक गाडेकर, दादाराव राऊतराय, रमेश गाडेकर, कौतिक राऊतराय आदींसह ग्रामस्थांची उपस्थित होते. सूत्रसंचालन शरद गाडेकर, अवचित राऊतराय यांनी केले, तर आभार समाधान वाघ यांनी मानलाय. PJ Marathi news, Phulambri. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.